बारामतीत इतिहास घडेल, सुनबाई दिल्लीला जातील म्हणजे जातील, देवेंद्र फडणवीस. बारामती लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवारांचा उमेदवारीसाठी अर्ज भरताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीला कोणी थांबवू शकत नाही, सुनेत्रा वहिनींना देखील कोणी थांबवू शकत नाही, बारामतीत इतिहास घडणार आहे, आपल्या सुनबाई दिल्लीला जातील म्हणजे जातील असा विश्वास व्यक्त केला आहे. कांचन कुलपासून ते नवनाथ पडळकर देखील आहेत, त्यामुळे आता फक्त बारामतीमध्ये मतदारांना मतदान केंद्रावर आणायचं आहे अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणाले की ajitpawar यांनी मागील पंचवीस वर्ष बारामतीचा विकास केला, त्यासाठी भरपूर मेहनत घेतली. आज बारामतीचं जे रूप आहे ते अजित पवारांमुळे आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही. ही निवडणूक पवार विरुद्ध पवार किंवा सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी ही लढाई नाही. ही लढाई देशाचा नेता निवडण्याची लढाई आहे. देशाचा नेता कोण होईल आणि कोणाच्या हाती देश सत्ता देऊ हे ठरवणारी ही निवडणूक आहे. बारामतीचा खासदार हा मोदींच्या बाजूने उभा राहतो की राहुल गांधींच्या बाजूने उभा राहतो हेच या निवडणुकीत पाहणं महत्त्वाचं असणार आहे. घड्याळ, धनुष्यबाण किंवा कमळ कोणालाही मत द्या, ते मत नरेंद्र मोदींना जातं आणि दुसरं कोणतंही मत राहुल गांधींना जातं. त्यामुळे मत कोणाला द्यायचं हा सर्वस्वी निर्णय बारामतीकरांचा असणार आहे असंही फडणवीस म्हणाले. विकासाला मत द्यायचं की विनाशाला मत द्यायचं हा निर्णय आता तुमचा असल्याचंही ते म्हणाले. मोदींनी मागील दहा वर्षात केलेला विकास आपण बघितला. वीस कोटी लोकांना झोपडीतून पक्क्या घरात आणलं, तरुणांसाठी मोठी मदत केली, महिलांसाठी मोठी मदत केली, देशात मोठे उद्योजक तयार झालेले हवेत म्हणून मोदी प्रयत्नशील आहेत. बारा बलुतेदारांचा व्यवसाय वाढवण्यासाठी मोदी प्रयत्न करत आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलं.
बारामतीचा फैसला आजच्या सभेनेच या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हणजे या मंचावर या मंचावर जी शक्ती बसलेली आहे, जिंकण्याकरता सात आठ लाख मतं लागतात, पण या मंचावर बसलेल्या बारामतीच्या नेत्यांची गोळाबेरीज केली तर बारा पंधरा लाख मतं तर या मंचावरच बसलेले आहेत. त्यामुळे आता बारामतीला कोणी थांबवू शकत नाही, वहिनींना कोणी थांबवू शकत नाही. बरं, वहिनी तर आहेतच, पण मागच्या वेळेस नंबर दोनच्या उमेदवार कांचनताई कुल आहेत, नंबर तीनचे उमेदवार नवनाथ पडळकर आहेत, त्यामुळे सगळेच या ठिकाणी आहेत. आता केवळ आपल्याला बारामतीमध्ये घरोघरी जनतेपर्यंत पोचून त्यांना मतदान केंद्रावर आणायचं आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी आपल्या आशीर्वादानं एक नवा इतिहास घडेल आणि सुनबाई दिल्लीला जातील, जातील म्हणजे जातील. आपण सगळ्यांनी बघितलं, अजितदादांनी या बारामतीच्या क्षेत्रामध्ये गेले पंचवीस तीस वर्ष सातत्याने मेहनत केली, विकास केला, माणसं जोडली. आज ज्या विकासाचं चित्र आपल्याला दाखवलं जातं त्याच्यामध्ये मोलाचा वाटा हा अजितदादांचा आहे, हे कोणीच नाकारू शकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Baramati.